बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे या जातीवादी अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या जातीवादी अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या जातीवादी अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिबा फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, रोहिदास महाराजांचा, रोहिदास महाराजांचा. फुले के सम्मान में, अरे शाहू के सम्मान में डॉक्टर।
पत्रकार काही विचारायचे विचारू शकता पत्रकार. आई पुढे या. आई पुढे. जागे हो आई, जागे हो आई, दार उघड भैया की दार उघड भैया, आई भटक भवानी दार उघड भैया, दार उघड भैया की भवानी दार उघड भैया, आई भटक भवानी दार उघड भैया, दार उघड भैया, तुझ्या घरी नाही आलो, ऑफिस मध्ये आलो. अरे ऑफिस आमच्या बापाचं आहे, दार उघड भैया. अरे पोलिसाला बोलावलं लवकर, दार उघड भैया. अरे दार उघड भैया, आता दार उघड भैया. तुझ्या बापाचं नाही, माझ्या बापाचं ऑफिस आहे, दार उघड भैया. चलेगा नहीं चलेगा. सामाजिक विभाग, न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्याच्या अगोदर स्थापन केला होता. मागासवर्गीयांची लोकांची उन्नती झाली पाहिजे यासाठी त्यामध्ये मागासवर्गीयांचे बहुजनाचे जे महा महापुरुष आहे त्यांच्या जयंती आणि महानि महापरिनिर्वाण झालं पाहिजे, त्यांच्या जीवनाला उजाळणी मिळाली पाहिजे. परंतु दोन दिवसापहिले, चार दिवसापहिले अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली तर प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम यांनी कुठलंही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं नाही, हॉलमध्ये कार्यक्रम नाही. त्या दिवशी त्यांना विचारलं तर कुठं गेल्या होत्या तर त्याचं उत्तर त्यांच्याकडं नाही. दुसरी गोष्ट, अट्रॉसिटी पीडित आमच्या समाजाला सुरक्षा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आणि शासन व्यवस्थेने अट्रॉसिटी नावाचा कायदा बनवलेला आहे आणि आमच्या समाजाला सुरक्षा दिली पाहिजे. जे कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याला सुरक्षा दिली पाहिजे, त्याला पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांची भेटी झाल्या पाहिजे. मंत्र्यांनी भेटी दिल्या पण त्या मॅडमने भेट दिलेली नाही. त्याच्या अंतर्गत रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत पीडित कुटुंबाला घरकुल दिलं पाहिजे, त्यांनी घरकुल दिलं नाही. त्यांच्या लेकराला शिक्षण देत आहे का त्याची चौकशी केली नाही. मॅडमनं नोकरी दिली पाहिजे, ज्या कुटुंबातला लोक मेले त्यांच्या कुटुंबाला नोकरी दिली पाहिजे, परंतु त्यांना नोकरी दिली नाही. नोकरी नाही दिली, नोकरीला जागा नसेल तर पेन्शन चालू झाली पाहिजे. बाईनं पेन्शन पण चालू केली नाही. मराठवाड्याच्या चारही जिल्ह्यामध्ये बाईचा कुठलाही दौरा नाही. बाईचा दौरा फक्त कमिशनवर आहे. औद्योगिकच्या फायली जे कमिशन देईल त्याच्या मुंबईत जातात, ज्यांचं कमिशन नाही त्यांच्या पुण्यात आणि औरंगाबादमध्ये थांबतात. त्रुटीमध्ये हेलपाटा घालण्याचं काम करते बाई आणि फक्त आणि फक्त जातीच्या द्वेष भावनेनं समाजाला विटे धरत आहे.
विपश्यना केंद्र पण बंद करण्यात.
विपश्यना
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विपश्यना केंद्राचा छत्तीस छत्तीस नावाची योजना आहे. एका तालुक्याला दोन प्रोजेक्ट झाले पाहिजे असं शासनाचा जी आर आहे, परंतु मराठवाड्यामधून चार जिल्ह्यामधून फक्त चार प्रस्ताव दाखल आहे. त्याच्यामध्ये बी देणं घेणं आणि कमिशन बेसवाला एकाच माणसाला औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. मराठवाड्यात चार जिल्ह्यामध्ये कुठेही छत्तीस छत्तीस नावाची योजना झाली नाही. चार प्रस्ताव प्रलंबित आहे. बाई फक्त इथं त्रुट्यामध्ये खेळत आहे. त्रुटी पूर्तता करून घेण्याचा संस्था चालक संस्था चालकाकडून आणि सहाय्यक आयुक्ताकडून करून घेतलं पाहिजे, परंतु बाई ती त्रुटीची पूर्तता न करता पुण्याला फाईल पाठवती आणि तिथं पंधरा पंधरा वीस वीस दिवस पेंटिंग ठेवती. फक्त द्वेष भावना आहे की मागासवर्गीयाचे उद्योगपती झाले नाही पाहिजे, मागासवर्गीयाचे व्यसन नाही मुक्त झालं पाहिजे, वासना हीन हीन झाले पाहिजे, विपश्यना केंद्र नसलं पाहिजे, ही तिची भावना आहे. आणि या भावनेसाठी आम्ही निवेदन देत आहोत. सतरा सप्टेंबरला हे कधी बाईनं ऐकून नीट झाली नाही तर आम्ही सतरा सप्टेंबरला भव्य मोर्चा काढणार आहोत मराठवाड्याच्या वतीने.
अरे या जातीवादी मानसिकता.
या एक पॉईंट.
हां, येस.
बहुजन समाज पार्टीच्या अ, वतीने आमच्याकडे आज निवेदन सादर केलेलं आहे. अ, जे शासन स्तरावरचे मुद्दे आहेत ते आम्ही शासनाकडे फॉरवर्ड करू आणि जे आमच्या सहाय्यक आयुक्त स्तरावरचे मुद्दे आहेत ते सर्व सहाय्यक आयुक्तांना आम्ही देऊन, त्यावर पत्र देऊन त्यांना त्या पद्धतीने आम्ही कारवाई करायला सांगू त्यामध्ये.
काय मागण्या आहे त्यांच्या?
नाही, त्यांनी लिहिलेलं आहे. आता हे आम्हाला रितसर वाचून त्या त्याबद्दल सविस्तर आम्ही पत्र देतो सहाय्यक आयुक्तांना.
मॅडम, सोशल मीडियावर एक आपली एक रेकॉर्डिंग पण व्हायरल होती ते.
I don't know I don't know about that.
चालेल, ओके, धन्यवाद मॅडम. रेडी.
आज या औरंगाबाद जिल्ह्याच्या उपप्रादेशिक अधिकारी या सामाजिक अन्याय विभागाच्या सोनकवडे यांची आज बौद्ध समाजाच्या वतीनं आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीनं सर्वांनी मिळून निवेदन देऊन भेट घेतली आणि त्यांच्या काळामध्ये जो सार्वजनिक बौद्ध समाजावरती, चर्मकार समाजावरती, मातंग समाजावरती, एकूणच S C S T O B C वरती जो काय अन्याय होतोय आणि त्या अन्यायाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं या सामाजिक न्याय विभागाचं असताना अतिशय दुर्लक्ष या बाईने केलेलं आहे. त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व भंतेजी आणि आम्ही सगळे लोक, माई भगिनी आणि आमचे सगळे कार्यकर्ते तिची भेट घेतली आणि तिला प्रत्येक बिंदूवरती तिला विचारलं की बीड जिल्ह्यामध्ये एवढे बलात्कार झाले, तुम्ही काय केलं, जालन्यात, परभणीमध्ये आणि औरंगाबादमध्ये. त्या संदर्भानं बोलण्यासाठी त्यांच्याकडे काहीही नव्हतं आणि त्यांना दे माय धरणी ठाय अशा पद्धतीनं आम्ही एक एक प्रश्न विचारलेला आहे. त्यांच्याकडे तिने कोणतंही उत्तर नव्हतं. तिने गेली दोन तास भंतेजी आणि पोलीस यंत्रणेला वेठीस धरलेलं होतं आणि म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करून जर सतरा तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीनं प्रचंड मोर्चा इथं या ऑफिसवरती देणार आहोत. आणि सोमवारी आमचे सगळे कार्यकर्ते आमरण उपोषणाला इथं बसलेले आहेत, याची शासनाने दखल घ्यावी. त्या बाईनं या सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत ते मंत्री भ्रष्टाचार करतात, या खात्यातले जे वरिष्ठ अधिकारी ते भ्रष्टाचार करतात, अशा पद्धतीची तिची क्लिप इथं व्हायरल होते. ते आम्ही उद्या मुख्यमंत्र्याला आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारणार आहोत की तुमच्यापैकी कोण कोण लाच खाते, तुमच्यापैकी कोण कोण भ्रष्टाचार करते, याचाही आम्ही सोक्षमोक्ष सतरा तारखेला विचारणार आहोत.
चालेल, ओके, धन्यवाद.